शेतकरी आत्महत्या करत आहे त्याचा विसर पडला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही त्याचा विसर पडला. म्हणजे आणि फक्त काय फक्त
मध्यस्थी करायला वेळ नाही. वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेऊन मतं मागण्यासाठी जोगवा घेऊन येत आहेत.
शेतकरी एकजुटीचा.
वतीनं नाही तर या तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवाच्या वतीनं जर या दोन आमच्या युवा कार्यकर्त्याच्या जीवाला जर धक्का लागला तर तुम्हाला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, हा निर्धार या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
तुम्ही सरकारला सांगितलं पाहिजे, जर उद्या जर घाडगे पाटलाला काही झालं तर ह्याचे सगळे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. पंचवीस मॉइश्चर आहे आणि तुमची आठ दहा टक्क्याच्या मॉइश्चरचे आहे, म्हणजे हे नाटक आहे. तुम्हाला आमचं सोयाबीन खरेदी करायचं नाही.
रविकांत तुपकर जिंदाबाद, विजय कुमार घाडगे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा.